रिसॉर्ट ना एक वर्षाच्या पूर्वी दहा ते पंधरा दिवस कोण लोक आठ दिवस अगोदर थांबून होते याची चौकशी घेऊन मुन्नी जे आहे मी फक्त मुन्नीच्या बाबतीत एकच सांगतो की मुन्नी ही महिला भगिनी वगैरे नाही ही राष्ट्रवादीतली मुन्नी ही पुरुष आहे आणि मी जे बोललोय त्या मुन्नीला शंभर टक्के आहे फक्त ती बाहेर आलेली नाही मुन्नी बाहेर येऊ द्या मुता मुन्नी बदनाम झालेली अगोदरच मुन्नी, मुन्नी काई बदनाम काई काई हो गई डार्लिंग तिहरेली जितेंद्र डार्लिंग जी आहे त्याच्यासाठी मी पूर्णपणे मुन्नी बदनाम झालेली आहे मुन्नीचे सगळे लफडे सगळे सुपडे सगळं माझ्याकडे आहे युद्ध सुरू असताना सरदाराला परस्पर विरोधी गटाने भेटायचे नाही आम्ही अण्णांना शरद अजित दादांना भेटलात तर जितेंद्र आवार्ड म्हटली की युद्ध सुरू असताना शत्रू पक्षाच्या सरदाराला भेटायचं नसतं नाही असं नाही त्यांच्याकडे माझं वेगळं काम आहे दादा अजित दादा आणि माझे वेगळे संबंध आहेत सरदार आहेत ते हेड आहेत आणि त्यांच्याकडे एकच हे एवढा विषय नाही दुसरा एक विषय घेऊन मी गेलो होतो हे जे ज्ञान राधा जिजाऊ मल्टीस्टेट राजस्थानी मल्टीस्टेट राजस्थानी मल्टीस्टेट चा वाटोळा कोणी केलंय ह्या हकानीच केलंय आका आणि त्यांच्या आका, आका। दोघांनी मिळून लोकांना कर्ज मोठ्या प्रमाणावरचे त्यात दिले आणि नंतर बँक बुडाली बँक बुडाली म्हणून यांनीच वाटा केला आणि त्याच्यामुळे ते बिचारा भैयानी मातीत गेला ना जेला ते आता लक्ष्मण काल तुमच्यावर आरोप केले ते म्हणाले मला ऐका हा मला काही बोलायचं नाही मी आधी सांगितलं इतर डायव्हर्सिफिकेशनचा हा प्रकार आहे अमोल मिटकरी ऐका अमोल मिटकरी हाके यांच्यावरती मला बोलायचं नाही कारण संतोष देशमुख यांच्या हत्येवरचा हा जो फोकस आहे हा डायवर्ट करण्याचा त्यांचा त्यांच्यावरती बोलायला माझ्याकडे भरपूर माणसं आहेत ते माणसं काटाईल असं विचारलं आहे एकशे दोन मृतदेह सापडले ते फारच आता मी आता तेच बोललो की एकशे नऊ डेड बॉडी परळीत आलो या आता मी आज एस ला विचारणार आहे याच रेकॉर्ड काय काय नाही कार्ड रिचार्ज रिसॉर्ट ना एक वर्षाच्या पूर्वी दहा ते पंधरा दिवस कोण लोक आठ दिवस अगोदर थांबून होते याची चौकशी घेऊन तुमचाच माणूस होता आणि निवडणूक निधी दिल्याचा सुद्धा आरोप करायला लागेल त्याच्यात काय आणत